नमस्कार मित्रांनो, तर aappi aamchi collector या मालिकेमध्ये आता आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे की आप्पी अर्जुन आतमध्ये असतात. अर्जुनला आप्पीशी बोलायचं असतं म्हणून तो आप्पीला म्हणतो की आप्पी बाहेर ये, मला काहीतरी बोलायचं आहे. आप्पीला जरा विचार पडतो की आता अर्जुन कशाबद्दल बोलणार आहे. आप्पी म्हणते की बरं ठीक आहे. अर्जुन बाहेर आपल्या अंगणात येऊन उभा राहतो. आप्पीसुद्धा मागे मागे येते. आप्पी विचारते, काय झालं अर्जुन, मला माझ्याशी बाहेर बोलण्यासाठी का बोलवलंस? तेव्हा अर्जुन म्हणतो की हे बघ आप्पे, मला हे सगळं अमोलसमोर बोलायचं नव्हतं म्हणून मला तुला इथे बोलायचं आणि मला स्पष्टच बोलायचं आहे. यावर आप्पीसुद्धा म्हणते की हो अर्जुन, तुला काय बोलायचं आहे ना ते स्पष्टच बोल. हे ऐकल्यानंतर अर्जुन आणि आप्पी बोलायला लागतात. अर्जुन आप्पीमध्ये जवळपास भांडणच चालू असतं. मागून अमोल येतो आणि ते सगळं बोलणं ऐकतो. त्यांच्या बोलण्यामुळे अमोलला खूप स्ट्रेस होतो आणि त्याला परत चक्कर यायला लागते. आप्पी अर्जुनच्या भांडणामध्ये अमोलकडे लक्षसुद्धा जात नाही. अमोलने आपल्या आईवडिलांनी आपल्याला बघू नये म्हणून तो तसाच चक्कर येत असतानासुद्धा हळूहळू पुढे जातो आणि एका भिंतीच्या मागे जाऊन बसतो. आप्पी अर्जुन आपल्या भांडणात एवढे मग्न असतात की त्यांचं आपल्या मुलाकडे लक्षसुद्धा नसतं. आता अमोलला चक्कर आल्यानंतर आप्पी अर्जुनचं पाऊल काय असणार आहे हे पाहणंसुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब.